कुलस्वामिनी श्री Tuljabhavani मातेच्या शाकंभरी नवरात्र महोत्सवाला गुरुवारपासून सुरुवात होते. गुरुवारी रात्री 9:30 वाजल्यापासून पुढचे 8 दिवस श्री देवीजींची मंचकी निद्रा असणार आहे. 18 जानेवारी रोजी श्री Tuljabhavani मंदिरामध्ये घटस्थापना करून शाकंभरी नवरात्र महोत्सवाला सुरुवात होणार आहे. तर 26 जानेवारी रोजी नित्योपचार पूजा, अन्नदान, महाप्रसाद आणि छबिना यानंतर शाकंभरी नवरात्र महोत्सवाची सांगता होणार आहे. Tuljabhavani ची मंचकी निद्रा ही आजपासून सुरू होते. रात्री 9:30 वाजल्यापासून नवरात्रोत्सवास प्रारंभ होणार आहे. कुलस्वामिनी श्री Tuljabhavani मातेच्या शाकंभरी नवरात्र महोत्सवाला गुरुवारपासून सुरुवात होतीये. रात्री 9:30 वाजल्यापासून पुढचे 8 दिवस ही मंचकी निद्रा असणार आहे. 18 जानेवारी रोजी Tuljabhavani मंदिरामध्ये घटस्थापना होणार आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी उदय साबळे. उदय, Tuljabhavani मातेची मंचकी निद्रा ही आजपासून सुरू होते. पुढच्या 8 दिवस हा कार्यक्रम असणार आहे. अधिकची माहिती.
नक्कीच जान्हवी, Maharashtra ची कुलस्वामिनी श्री Tuljabhavani देवीजींच्या मंचकी निद्रेस आजपासून सुरुवात होते.
जी.
शाकंभरी नवरात्र उत्सवापूर्वीच्या देवीजींच्या मंचकी निद्रेस आजपासून सुरुवात होते आणि पुढील 8 दिवस देवीजींची मंचकी निद्रा असणार आहे. आज सायंकाळच्या अभिषेक पूजेनंतर श्री Tuljabhavani देवी शेजगृहातील चांदीच्या पलंगावर विसावणार आहे.
जी.
तत्पूर्वी सकाळी सेवेकरी पलंगे कुटुंबीय मंचकी निद्रेसाठी देवीजींचा पलंग घासून पुसून स्वच्छ धुवून घेणार आहेत.
जी.
तर श्री Tuljabhavani देवीचा छोटा दसरा म्हणून देखील या उत्सवाकडे पाहिलं जातं.
जी.
तर 18 जानेवारी रोजी घटस्थापनेने या शाकंभरी देवीच्या नवरात्र महोत्सवाला सुरुवात होणार आहे. तर 26 जानेवारी रोजी देवीजींची नित्योपचार पूजा, अन्नदान, महाप्रसाद आणि छबिना यानंतर शाकंभरी नवरात्र महोत्सवाची सांगता होणार आहे.
जी. उदय, भाविकांची कशा प्रकारे तिथे वर्दळ दिसून येते?
जान्हवी, नक्कीच मोठ्या संख्येने भाविक जे आहेत ते शाकंभरी नवरात्र महोत्सवानिमित्त देवीजींच्या दर्शनासाठी दाखल होतात आणि आज देवीजींची मंचकी निद्रा आजपासून सुरुवात होते आणि त्या अनुषंगाने पुढील नवरात्र महोत्सवाच्या काळात भाविकांची मोठी गर्दी आपल्याला पाहायला मिळणार आहे.
जी. जी जी धन्यवाद उदय तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी.
जान्हवी.